जय जवाहर मित्रांनो पेसआर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे जसे की आपण पाहतो तेवीस तारखेच्या बैठकीच्या अनुषंगाने आपण सर्वजण मुंबईत आलो होतात यामध्ये आपले पेशा क्षेत्रातील सर्व पात्र उमेदवार तेवीस तारखेपासून मुंबई येथे ठाण मांडून बसलेले आहेत त्यानंतर थोडीशी जर पाठीमागच्या दो काही दोन दिवसाची जर हालचाल पाहिजे आपण तर आपले विधानसभा उपाध्यक्ष माननीय झिरवा साहेब यांनी एक पत्र काढलेलं आहे की तीस तारखेला त्यांनी धरणे आंदोलन दिनाचं ठरवलेलं आहे तर त्याविषयी थोडीशी आपण माहिती घेण्यासाठी आपण आपल्यासोबत आपले मित्र गंगाधर जी उईके सर आहेत तिथं सर जी आपण त्या धरणे आंदोलनाविषयी समाजामध्ये का, काय मेसेज देणार आहात काय तुमचं काय आव्हान आहे ते जोहार सर्वांना प्रथम ज्या अर्थी वारंवार बैठका झाल्यात आंदोलन झाले तीस तारखेला ही बैठक झाली त्यानंतरही सीएम साहेब असेल किंवा शासन असेल आपल्या मागण्याकडे पाठ फिरून बसलेला आहे आणि जाणीवपूर्वक आपल्याला डावलण्याचा जा प्रयत्न करत आहेत आणि या निराशेतून शेवटी शेकडो विद्यार्थी आठ दिवसापासून मुंबईला बसल्यानंतर अगदी स्वतःच्या जीवाची काहीही करून घेऊ या स्तराला गेल्यानंतर आमचे मायबाप आदिवासींचे लोकनेते माननीय नरहरी झिरवाड साहेबांनी पुढाकार घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या भावना जाणून घेऊन

आणि दोन चार खासदार आहेत या एकतीसही लोकप्रतिनिधींना आणि तसेच माझी आमदार माझी खासदार या संबंध लोकप्रतिनिधींना मी एक समाजाचा घटक म्हणून आणि मी तुम एक पात्रता धारक म्हणून असं आव्हान करतो आणि विनंती करतो की तुम्ही आमच्या समाजाचे मायबाप आहात आणि या आम्हा संबंध आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी आणि पेसा भरतीचा मार्ग मोकळा करण्यासाठी बारा हजार पाचशेचा मार्ग मोकळा करण्यासाठी आणि आपल्या समाजामध्ये घुसखोरी होऊ घातलेल्या या नवीन समस्येला तोंड देण्यासाठी मी तमाम आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांना आदिवासी समाजातील आमदार खासदारांना कडकरीची विनंती करतो की त्यांनी सोमवारी मुंबईमध्ये ठाण मांडून यायचं आहे मुंबईमध्ये यायचं आहे आणि साहेबांचे हात मजबूत करायचे आहेत आणि आपल्या समाजाला न्याय द्यायचा आहे याच न्याय देण्यासाठी सगळ्यांनी इथे उपस्थित राहायचं आहे कारण ज्यावेळेस समाजातील लोकप्रतिनिधींना समाजाची गरज पडत असते आमची जेव्हा गरज पडत असते तर आम्ही ज्या पद्धतीने तुमच्यासाठी लढतो ज्या पद्धतीने समाज तुमच्यासाठी पुढे येते तर आता समाजावर आमच्यावर तुमची गरज आलेली आहे तुम्ही जर आलात तर आम्हाला न्याय मिळतो मिळेल समाजाला न्याय मिळेल यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मुंबईमध्ये यायचं आहे आणि तमाम आदिवासी बांधवांना जे अठरा वर्षाच्या पुढे आहेत त्यांनी जे लोकप्रतिनिधींना मतदान करून त्यांना विधिमंडळामध्ये आपला आवाज म्हणून पाठवतात त्यांना दिसेल त्यांना विनंती करा त्यांना विनवणी करा आणि येथील जी परिस्थिती आहे ते त्यांना लक्षात आणून द्या आणि काहीही करून कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईला त्यांनी आले पाहिजे यासाठी त्यांना प्रवृत्त करा कारण प्रत्येक लोकप्रतिनिधी जर मुंबईला आला तर आज आपल्या समाज समाजाची समस्या निश्चितच सुटेल आणि ज्या काही लोकप्रतिनिधींना असा एक समज आहे की बाबा ही न्यायालयीन बाब आहे परंतु न्यायालयाने कुठेही स्थगिती आणलेली नाही हे खुद शासनाने मान्य केलेलं आहे त्यामुळे न्यायालयीन ही बाब नाही तुम्ही जर तीस तारखेला एकमताने मुंबईला हजर राहला आणि समाजाची जर बाजू इथे भक्कमपणे मांडली तर निश्चितच आपल्या समाजाला न्याय मिळेल आणि मी प्रत्येक लोकप्रतिनिधी साहेबांना मी विनंती करेन की साहेब तुम्ही जरी ही आता ही परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये फिरायची असेल तरी तुम्ही आम्हाला न्याय द्या आम्ही तुम्हाला डोक्यावर उचलून जय जय कार करू आणि आणि पूजत राहू जर का आमदारांनी एखा किंवा एखाद्या लोकप्रतिनिधी सामाजिक या गोष्टीला काहीतरी कानाडोळा करून जर पाठ फिरवली असेल तर एक मराठी मध्ये मन आहे चांभाराच्या देवाला खेटराची पूजा आणि ही बाब अगदी आम्ही आदिवासी समाजातील प्रत्येक घटक जी जो घटक आहे तो या येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच याचा अवलंब करू तुम्ही जर आम्हाला न्याय मिळून दिलात आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ आणि तुम्ही जर आम्हाला न्याय मिळवून देण्यामध्ये कुठेही जर हायघाई केली असेल तर आम्ही आदिवासी समाजाचे एक पात्रधारक म्हणून किंवा आदिवासी समाजाचं भविष्य म्हणून तुमचा जाहीर आव्हान करू करू इच्छितो जाहीरपणे तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही मायबाप हो मुंबईला यावं यावं आणि आम्हाला न्याय मिळून द्यावा जोहा आपण पाहत आहोत की मित्र हो इथं विद्यार्थी किती आपले संतापलेले आहेत कारण त्यांना गेले एक वर्षापासून न्याय मिळत नाही त्यांनी अशा प्रकारे आवाहन केले आहे की जिथे कुठे आपले आमदार खासदार फिरताना दिसतील तिथील मतदारसंघातील लोकांनी त्यांना एकच प्रश्न विचारायचा तुम्ही मुंबई कधी निघत आहात जय जवाहर रहेगा